हां.
मी स्वतः 108ला ॲम्ब्युलन्स बोलवलेला आहे. ॲम्ब्युलन्स अर्धा तासात येतो म्हणून सांगितलं, तरी पण मी अजून इथं झोपीतच आहे.
हां, काय झालंय?
माझं 31वा दिवस आज चक्री उपोषण आहे आणि कोणी प्रशासन दखल घेत नाही. मला चक्कर आणि BP sugar वाढलेला आहे. त्या अनुषंगाने मला काहीतरी झालं तर पूर्ण प्रशासन जबाबदार राहील, तेवढंच नोंद घ्यावं. माझं प्रकृती खालावली गेलेली आहे. त्या अनुषंगाने मी आता हॉस्पिटलमध्ये रवाना होत आहे.
कितवा दिवस आहे तुमचा आंदोलनाचा?
31वा दिवस आहे. 31 दिवस झालेला आहे.